एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक अधिकारी पदावर कार्यरत असणारा एक पुरुष होता. लग्न झालेलं नव्हतं आणि तो सोशल मीडियाचा वापर करत होता. मग सोशल मीडियाचा वापर करत असताना त्याच्या संपर्कामध्ये एक तरुणी आली आणि त्या तरुणीबरोबर त्याची ओळख झाली. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये सुद्धा झालं. आता त्या तरुणीला हा पुरुषसुद्धा आवडला आणि या पुरुषाला ती तरुणीसुद्धा आवडली. आता हा सरकारी अधिकारी पदावर कार्यरत होता म्हणून त्या तरुणीला भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलावल्यानंतर त्याच्या रूमवर नेलं. आता रूमवर नेल्यानंतर ती तरुणी त्याला म्हणू लागली की असं नाही तसं नाही, पण मात्र यानं सांगितलं की आपण दोघंजणं लवकरच लग्न करणार आहोत आणि सरकारी नोकरी असल्यामुळं काही टेन्शन किंवा चिंता नाही, असं आश्वासन त्यानं त्या तरुणीला दिलं आणि त्या तरुणीसोबत नको ते कृत्य केलं. आता पहिल्यांदा घडलेली ही घटना होती आणि त्या तरुणीला त्यानं लग्नाचं आश्वासनसुद्धा दिलेलं होतं. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, पण मात्र तरीसुद्धा त्या पुरुषानं त्या तरुणीबरोबर लग्न केलं नाही आणि तो तिला लग्न करायचं म्हणून महिन्यातून तीन चार वेळा भेटायला बोलवायचा आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करायचा. बघता बघता वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, सात वर्ष निघून गेले, त्याच पद्धतीनं सुरू राहिलं आणि अखेर एक दिवस हे संपूर्ण धक्कादायक प्रकरण उघड झालं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, ह्या पण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नवी मुंबई आणि अलिबागमध्ये घडलेली. या ठिकाणी अलिबागमध्ये कार्यरत असणारा एक पी डब्ल्यू डी आयमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत असणारा एक तरुण आहे, योगेश पाटील त्याचं नाव आहे आणि तो या ठिकाणी नोकरी करत होता. या ठिकाणी नोकरी करत असताना सोशल मीडियाचा सुद्धा वापर करत होता आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या संपर्कात एक तरुणीसुद्धा आलेली होती आणि या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार अठरामध्ये. दोन हजार अठरामध्ये जेव्हा सोशल मीडियाचा वापर तो करत होता त्याच्या संपर्कात एक तरुणी आली होती आणि तरुणीची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमाचं रू-, रूपांतर झाल्यानंतर तो त्या तरुणीला भेटायला सुद्धा बोलू लागला आणि ती तरुणीसुद्धा भेटायला येऊ लागली. ती तरुणी जेव्हा त्या पुरुषाला भेटायला जायची तेव्हा तो तिला रूमवर घेऊन जायचा, लग्नाचं आश्वासन द्यायचा आणि तिच्यासोबत संबंध ठेवायचा. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. कमीत कमी महिन्यातून तीन चार वेळा तो त्या तरुणीला बोलवायचा आणि त्याच पद्धतीनं करायचा. कधी कधी लॉजवर न्यायचा, कधी कधी रूमवर न्यायचा, कधी कुठं न्यायचा आणि त्या तरुणीबरोबर अशाच पद्धतीनं करायचा. मग बरेच दिवस बरेच वर्ष निघून गेल्यानंतर त्या तरुणीनं त्या पुरुषाकडं लग्नाचा नादच लावला. पण मात्र तो लग्नाचं नाव काढलं की टाळाटाळ करू लागला, लग्न करायचं नाहीच म्हणू लागला. मग ती जी तरुणी आहे तिला आता कळत नव्हतं काय करावं काय नाही, कारण की तो लग्नाचं नाव काढलं तर बोलत नव्हता, काय नव्हता, टाळाटाळच करत होता. मग जेव्हा देशामध्ये राज्यामध्ये लॉकडाऊन लागला, कोरोना लागला, तेव्हा त्या कोरोना काळामध्ये ती जी तरुणी आहे तिच्या वडिलांचं सुद्धा निधन झालं. आता वडिलांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण जबाबदारी त्या तरुणीवर आलेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं, म्हणून ती थेट ते जे तरुण आहे, पुरुष आहे, त्याच्या घरी गेली आणि त्याच्या घरी घेऊन जाऊन त्याच्या आईला भेटली आणि त्याच्या आईला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की तुमच्या मुलाचं आणि माझं मागच्या एवढ्या वर्षापासून अशा अशा पद्धतीनं चालू आहे, आमचं एकमेकांप्रती प्रेम आहे आणि असं असं दोघांमध्ये घडलेलं आहे. संपूर्ण कथा तरुणीनं त्या तरुणाच्या त्या अधिकाऱ्याच्या आईला सांगितली. आईनं सगळी गोष्ट ऐकून घेतली आणि याच्यावर काहीतरी विचार करू असं सांगितलं. पण मात्र बरेच दिवस निघून गेले तरी त्या तरुणाची आईसुद्धा काहीही निर्णय घेत नव्हती. म्हणून ती जी तरुणी आहे ती पुन्हा एकदा दोन हजार एकवीसमध्ये त्याच्या घरी गेली आणि त्याच्या आईला जाब विचारू लागली की तुमचा मुलगा माझ्यासोबत लग्न करणार आहे का नाही, एकच सांगा, नाहीतर मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. जेव्हा असा प्रश्न त्या तरुणीनं त्या पुरुषाच्या आईला विचारला तेव्हा त्याच्या आईनं सांगितलं की योगेश तुझ्यासोबत लग्नाच्या काही का लग्न करण्याच्या काही तयारीत दिसत नाही, त्याला तुझ्यासोबत लग्न करण्याची इच्छा नाही, असं त्या त्याच्या आईनं तिला सांगितलं. तर त्या तरुणीच्या पायाखालची जमीनच सरकली. आता हे ऐकल्यानंतर ती त्या ठिकाणाहून निघून आली. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. तिनं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. पण मात्र आत्महत्या करून काय साध्य होणार आहे, काय मिळणार आहे असा तिनं जेव्हा विचार केला तेव्हा ती त्याच्यामधून सावरली आणि तिनं आता थेट योगेशला जाब विचारायचं ठरवलं. जेव्हा तिनं योगेशला जाब विचारायचं ठरवलं तेव्हा मात्र योगेशनं तिला विरोध केला आणि लग्न करण्याला स्पष्ट विरोध केला. मग मात्र आता हिनं त्याला बोलायचं नाही, काय नाही, त्याच्यासोबत संपर्कात राहायचं नाही म्हणून विषय सोडून दिला. पण मात्र एक दिवस जेव्हा योगेशचा वाढदिवस होता त्या वाढदिवसानिमित्त तरुणीनं त्याला शुभेच्छा देण्यासाठी फोन केला तेव्हा मात्र या दोघांचं बोलणं पुन्हा एकदा सुरू झालं आणि बोलणं सुरू झाल्यानंतर त्यानं त्या तरुणीला भेटायला बोलवलं आणि पुन्हा एकदा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर तरुणीनं पुन्हा लग्नाचा विषय काढला. मागच्या एवढ्या दिवसापासून फक्त वापरच करतोय असं त्या तरुणाला सांगितलं. तेव्हा मात्र या दोघांमध्ये जोरदार भांडणं झाले आणि भांडणं झाल्यानंतर त्या पुरुषानं त्या तरुणीला मारहाण केली आणि तरुणीनं आता थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी पुरुष आहे त्याच्यावर तक्रार दाखल केली, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला की मागच्या सात वर्षांपासून तो जो अधिकारी पदावर कार्यरत असणारा पुरुष आहे तो लग्नाचं आश्वासन देऊन कशा पद्धतीनं तिच्यासोबत करतोय, तिचं शोषण करतोय हे तिनं तक्रारीमध्ये सांगितलेलं आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. महिला, मुली, तरुणी यांना कशा पद्धतीनं आश्वासन दिलं जातं, कोणी लग्नाचं आश्वासन देतं, कोणी पैशाचं देतं, कोणी नोकरीचं देतं, कोणी कशाचं देतं आणि कशा पद्धतीनं करतं असं देखील आपल्याला या गोष्टीमधून समजतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.